होत ज्यावेळी आपण कुठतरी गुंततोय आणि सुरेश दसांचे खोक्याचे खरतर तर अतिशय जवळीक संबंध आहेत ह्या खर तर सुरेश दासांच्या आशीर्वादानी हे हरण असेल काळवीट असल मोर ही तस्करी सुरू होती कारण शेकडो हरण शेकडो काळवीट आणि हजारो मोर काही एकटा खोक्या खाऊ खोकेच शकत नाही आणि सुरेश दस आणि खोक्यांनी या दोघांनी मांस खाण्याच्या नादानादा त्यांनी तस्करीचं सुद्धा काम केलेलं असावं हो। हे सगळं एस आय चौकशी लागली तर समोर येईल त्यासाठी सुरेश दासांचा राजीनामा घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि सुरेश दासांची एसआयटी चौकशी लागली पाहिजे आणि दुसरीकडे पुढचं पाऊल म्हणून सुरेश दास आणि आ, खोक्या बोसलेची नारकोटीस्ट झाली पाहिजे ज्यामध्ये दोघांनी मास खाल्लंय किंवा नाही खाल्लंय हे दूध का दूध पाणी का पाणी समोर होईल कारण पूर्ण शिरूर भागातील सगळे लोक सांगतात हे खोक्याने हरणं पकडायचे आणि सुरेश दासांच्या घरी याचे मासांचे डबे जायचे आणि सुरेश दासांनी ते आवडीने खायचं म्हणूनच सुरेश दास वारंवार बोलत होते की रग्गेल वागायचं रग्गेल वागायचं आणि फक्त कुठतरी आता मुख्य लाडक्या मुख्यमंत्र्याच्या आशीर्वादाने सुरेश दासांना आज बाहेर काढण्याचं का, काम सुरू आहे परंतु हेच जर धनंजय मुंडे कुठंतरी कराडला भेटायला गेले असते तर मीडियानी आणि मुख्यमंत्र्यांच्या सगळ्या यंत्रणेनं धनंजय मुंडेवर आकपाखड करण्याचं काम केलं असतं आणि धनंजय मुंडेला तात्काळ अटक करण्याचं सुद्धा काम केलं असतं मुंडेचा तर राजीनामा घेतलेलाच आहे परंतु आज सुरेश दस मुख्यमंत्र्याचे लाडकेत अगदी आरोपीच्या घरी तुम्ही जाता त्या काहीतरी गोष्टी बाहेर निघू नये म्हणून काहीतरी त्याच्या घरी निरोप देऊन आल्याचा हा प्रकारे काही खोक्याने त्यांच्या विरोधात काही बाहेर काढलं नाही पाहिजे हा कुठेतरी दाबण्याचा प्रकारे ते बाहेर येऊ नये म्हणून सगळं केलेला विषय त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी तात्काळ सुरेश दासांचा राजीनामा घेऊन सुरेश दासांची एसआयटी मार्फत चौकशी करावी आणि खोक्या आणि सुरेश दासांची टेस्ट करून हरणाचं काळविटाचं मोराचं मास खाल्लंय का नाही खाल्लंय हे दूध का दूध का पाणी करावं तरच कुठेतरी मुख्यमंत्री सर्वांना न्याय देतात असं आम्हाला वाटतं